बेसिक इश्यू आहे, मला वाटतं जुना इश्यू आहे. जर आमच्याकडे सत्ता आली तर ह्या नागपूरवरनं आजच्या दिशेला 750 ओव्हर फ्लाईट्स आहेत आणि 14,000 किलोमीटरचा जो ओव्हरफ्लाईट आहे, कुठेही रिपेअर सेंटर नाही किंवा एमर्जन्सी सेंटर नाही. नागपूर हे एमर्जन्सी सेंटर झालं पाहिजे ही इंटरनॅशनल मागणी आहे. त्याच्या महानगरपालिका द्या, आम्ही हे इंटरनॅशनल सेंटर उभं करतो आणि नागपूरचं बजेट जे आहे हे रिपेअर सेंटरमुळे 42,000 कोटीवरती घेऊन जाऊ. इथल्या सवर्णांची ताकद आहे का देण्याची, तेवढी त्यांनी बोलावी.
नागपूर शहरामध्ये जे सगळे सीसी रोड जेवढेही डीपी रोड आहे तेवढे सीसी सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात आलेले आहेत. काही लोक नाराजी आहे. नागपूर शहर उकलून ठेवलेलं आहे. गेल्या काही काळामध्ये जो विकास भाजपचा आहे तुम्ही विरोधही केला दिसत नाही.
ना, माझ्या अंदाजाने सिमेंट कॉन्क्रीट रोड जिथे टेम्परेचर 40-42 असतं तिथे नसतं, कारण का सिमेंटच्या रस्त्यामुळे नागपूरचं असणारं उन्हाळ्यातल्या कालावधीमध्ये 3 डिग्रीने टेम्परेचर वाढलेलं आहे. एन्व्हायरमेंट न बघता डेव्हलपमेंट नुसतं बघणार असाल तर लोकांच्या शरीरावरती परिणाम होणार आहे.
तुम्ही म्हणाले की दबावतंत्र आणि ब्लॅकमेलिंगचा तंत्र वापरून युती होऊ दिली गेली नाही, तर भाजपने एका बाजूला स्वतःसाठी सिलेक्टिव्ह युती केली आणि दुसऱ्या बाजूला विरोधकांची युती होऊ दिली नाही, आघाडी होऊ दिली नाही, असा आरोप आहे का?
हो, आहे ना आरोप. दोस्त, मी म्हणालो की आम्ही बऱ्याच जणांबरोबर इथे असताना समझोत्यामध्ये होतो. काही प्रमाणात असं म्हणा की 80% सीट ॲडजस्टमेंटसुद्धा चर्चा झाल्या होत्या, पण अचानकपणे युती झाली नाही असं इतिहास घडलेला आहे.
त्यामुळे तुमची युती आघाडी मनपा इलेक्शन होताना भाजपने हस्तक्षेप.
म्हणजे मी वंचित बहुजन आघाडी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर बोलली त्या सगळ्यांच्या अनुभवार्थ मी हे सांगतो.
बाळासाहेब, माझा एक प्रश्न आहे. आता हे पुणे आणि पिंपरीमध्ये हे काय चाललेलं आहे की जे अधिकृत उमेदवार आहे निवडणुकीनंतर सरळ भाजपच्या उमेदवारांना आता ते समर्थन देतात आहे, ही निवडणुकीची थट्टा नाही का? निवडणूक आयोग मतदान यादी तर सुधारित करत आहे ते, पण नियम का नाही बदलत आहे की एकदा निवडणुका घोषित झाल्या, उमेदवारी अर्ज भरून झाले, शिक्कामोर्तब झालं, त्याच्यानंतर उमेदवारी वेळेवर मागे घेऊन भाजपला समर्थन कसं देऊ शकतात? आणि दुसरा प्रश्न आहे, अंबरनाथमध्ये शिंदे सेनेला बाजूला ठेवायसाठी काँग्रेस आणि भाजपची युती झाली आणि तिथला नगराध्यक्ष केला, या घटनेकडे कसे पाहता?
ज्यांचा इलेक्शनवरतीच विश्वास नाही त्यांच्याकडून तुम्ही असणारं इलेक्शन सिस्टम त्यांनी फॉलो करावी, हाच मुळात माझ्या चुकीचा इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. चुकीच्या जागी चुकीच्या ठिकाणी श्रद्धा ठेवल्यामुळे हे आपल्याला असताना बघायला मिळतं आहे की अमरनाथमध्ये सुद्धा राज्यभर युती एकनाथ शिंदेंची आहे, पण एकनाथ शिंदेंबरोबर न जाता BJP काँग्रेसबरोबर गेली असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पार्लमेंटरी डेमोक्रेसी जी या देशामधली आहे हिची थट्टा उडवायची, मस्करी करायची आणि परिस्थिती बदलण्यासारखी आहे असं सिच्युएशन क्रिएट करायचं, हा कारोबार चाललेला आहे.
सर सर तुम्ही सर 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 तुम्ही म्हणाले की मोदींचा इगो जो आहे तो नागपूरकर मतदार दुरुस्त करू शकतो.
बाळासाहेब, मुंबईमध्ये ठाकरे.
नागपूर हे महत्त्वाचं शहर आहे, मान्य आहे, पण राज्यातल्या 29 महानगरपालिकांमध्ये पण निवडणूक आहे. या सगळ्या महापालिकांनी निवडणुकातल्या मतदारांनी, शहरातल्या मतदारांनी जर मतदान केलं तर हे चूक दुरुस्त होऊ शकत नाही.
ते एक असं आहे की तुमच्यावरती युद्ध कशासाठी लादल्या जात आहे हा मेन इश्यू आहे. 2 महिने 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला युद्धाला फेस करावं लागेल हे मी आज तुम्हाला सांगतोय. ही कशासाठी, तर एका बाजूला इगो आणि दुसऱ्या बाजूला युक्रेनचं युद्ध. मतदारांनीच जर मोदीला धडा शिकवला ते इगो मोडला, मग राहिला फक्त कमर्शियल इश्यू, तो अक्रॉस the table बसून तुम्हाला सोडवता येतो. त्याच्यामुळे काही प्रश्न हे लोकशाहीमध्ये मतदारांना सोडवावा लागतो.
तुमच्या जिल्ह्यात अकोटमध्येही भाजप, MIM म्हणजे काँग्रेस आणि वंचितला सोडून सगळे एकत्रित आले आणि तिथे एक युती झाली.
ते राजकारण चालायचं.
मोदींविरुद्ध आपण बरंच रोष व्यक्त करताय, वारंवार आपण मोदींवर टीकास्त्र करताय आणि ते आल्यापासून सत्तापक्ष नेते म्हणतात आहे की बरंच डिजिटलायझेशन झालं आणि बरीच कामं झाली.
मुंबईमध्ये भाजप.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की सत्तापक्ष नेते हे म्हणतात की आम्ही जे विरोधक आहेत त्यांना आम्ही पाणी पाजू आणि आम्ही बिनविरोध निवडून येतो, तर ते मिरची यांना प्यायला लागते, असंही त्यांनी म्हटलं. काय मत आहे याच्यावर?
6 महिने थांबा. फायनान्शियल कोलॅप्स या स्टेजवरती आपण आहोत. आपण विकास झाला असं म्हणतो, कुठला विकास झाला? डिजिटलायझेशनने असणारं पोट भरत नाही ना, बेरोजगारी कमी होत नाही ना. तुमचे इंडिकेटर्स जे आहेत डेव्हलपमेंटचे, तो बेसिकली सामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती हसरेपणा पाहिजे, तो नाही आहे. फक्त आम्ही असणारा किती डिजिटलायझेशन केलं, आम्ही किती असणारं ब्रिजेस उभे केले, आम्ही किती असणारे रोड्स कॉन्क्रिटायझेशन केलं, याच्यातून सामान्य माणसाचं पोट भरत नाही. तो सामान्य माणूस उपाशी तो उपाशीच आहे.
सर सर सर, एक
प्रकाश जी, पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान ने एक वक्तव्य दिया है कि क्या ट्रंप प्रधानमंत्री का भी अपहरण कर लेंगे। इस वक्तव्य को आप किस तरीके से देख रहे हैं?
अपहरण या स्टीफेंस के फोटो के बारे में उन्होंने कहा था, क्या पूछना चाह रहे हो?
एपस्टीन.
अपहरण, अपहरण।
एपस्टीन.
वेनेजुएला की तरह?
इस वक्तव्य को किस तरीके से देख रहे हैं आप?
देखिए, सवाल ऐसा है कि अमेरिका जो है वो अपना डॉलर बचाने में लगा हुआ है और चाइना जो है वो डॉलर से खेल रहा है. एक जानकारी सिर्फ आपको देता हूँ कि जैसे अपने यहाँ रिजर्व बैंक के बॉन्ड निकलते हैं, वैसे यूएस में ट्रेजरी बॉन्ड्स निकलते हैं, यूएस ट्रेजरी बॉन्ड्स निकलते हैं.
और आज करीब करीब 6 लाख ट्रिलियन डॉलर्स अमेरिकन बॉन्ड्स जो है सरप्लस एक्सपोर्ट जो होता था उससे उन्होंने खरीद के रखा है। आज उसी का इस्तेमाल करते हुए चाइना जो है वो इंटरनेशनल करेंसी डॉलर से योंग लाने की कोशिश है। इंटरनेशनल करेंसी आज जो डॉलर है उसको रिप्लेस करना चाह रही है चाइना, और डोनाल्ड ट्रम्प जो है उसको बचाने में लगे हुए हैं। हम लोग इस वक्त जो है वो चाइना के साथ में, और इसलिए पूरा यूरोप और अमेरिकन कॉन्टिनेंट जो है वो भारत के खिलाफ गया हुआ है।
सर, एक दूसरा प्रश्न है, जेएनयू में प्रधानमंत्री और गृह मंत्री के खिलाफ नारे लग रहे हैं, आपत्तिजनक नारे लग रहे हैं। कई बार आप जेएनयू जा भी चुके हैं, क्या लग रहा है किस प्रकार के जेएनयू में प्रधानमंत्री और गृह मंत्री के खिलाफ आपत्तिजनक नारे लगना, किस तरीके को इसको देख रहे हैं आप?
मेरे ख्याल से स्टीफन का जो बॉम्ब है वो जरा फटते हैं तो उसके बाद में पता चलेगा क्यों नारे लगते हैं।
सर, बिनविरोधची जे काही परंपरा आणि सुळसुळाट सुरू आहे राज्यात, हे मतदार भाजपा म्हणतंय की ही मतदारांची प्रगल्भता आहे. तुम्हाला वाटतं का भविष्यात अशा प्रकारच्या बिनविरोधच्या संदर्भात काही धोरणात्मक निर्णय व्हावा?
कसं आहे, जे जे इन्क्वायरी खाली आहे ते ते प्रो BJP बोलत राहणार, त्याच्यामुळे यांच्या वक्तव्याकडे मी फार महत्त्व देत नाही. स्वतःला इन्क्वायरीतून वाचवायचं आहे आणि म्हणून अशा रीतीने स्टेटमेंट्स येतात.
नाही, या संदर्भात कायदा व्हावा किंवा असं या अशा पद्धतीची निवडणूक जी आहे ती बंद व्हावी, कारण की मतदारांचा हा हक्क हिसकावून घेण्याचा प्रकार आहे एक प्रकारची. जरी सामोपचारानं होत असेल बिनविरोध तर ती मान्य आहे, पण जर कुठे जर का या मतदारांना किंवा उमेदवार जे उभे असेल त्यांना अर्ज मागे घ्यायला लावत असेल, अशा प्रकारच्या गुंडशाही किंवा अशा प्रवृत्ती जर येत असेल पुढे आणि बिनविरोध असेल, अशा विरोधात ठोस असा काहीतरी कायदा किंवा असं व्हावं का, बदल व्हावा का असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं आहे की कोणी अँटिसिपेट केलं नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात असणारं या देशामध्ये दमदाटी दपटशाही होऊ शकते म्हणून. आता मला तर आपण जसं म्हणताय तसं एकदा फॉर्म भरला की तुम्हाला विड्रॉल करण्याचा अधिकार नाही, हा कायदा आणावा लागेल अशी असणारी परिस्थिती आहे.
लातूरमध्ये विलासरावांच्या आठवणी पुसून टाका रवींद्र चव्हाणांच्या या विधानाकडे तुम्ही कसे पाहता?
मी मूर्खपणाचं स्टेटमेंट असंच बघतो. कोण कोणाच्या आठवणी मिटवू शकत नाही, कोण कोणाचं कार्य मिटवू शकत नाही, ते लोकांच्या समोर असतं आणि त्याच्यामुळे मिटून टाका हे असं म्हणणंसुद्धा मूर्खपणाचं आहे असं मी मानतो.
ठीक है.
संपलं.
ठीक आहे, thank you.